नमस्कार. आमचा डंका हरिनामाचा म्हणजे निर्माते रवींद्र फड आणि लेखक दिग्दर्शक श्रेयस जाधव यांचा हा डंका हरिनामाचा हा चित्रपट लवकरच तुमच्या भेटीसाठी येतोय. 19 जुलैला सगळ्या चित्रपटगृहांमध्ये प्रदर्शित होणार आहे. चित्रपटाच्या बाबतीत एक सांगेन, नावावरून तुम्हाला कदाचित हा केवळ भक्तिप्रधान चित्रपट आहे असं वाटेल, पण हा नुसता भक्तिप्रधान असा चित्रपट नाही आहे. It's a complete entertaining package. हे मनोरंजनाचं उत्कृष्ट असं पॅकेज आहे. याच्यात प्रेम आहे, याच्यात हाणामारी आहे, याच्यात द्वेष आहे, सगळ्या भावभावनांचं संमिश्रण असं या चित्रपटामध्ये आहे. फक्त या सगळ्याला श्रद्धेची आणि भक्तीची एक खूप छान अशी हळवी आणि सोनेरी किनार आहे. त्यामुळे तुम्हाला एक हा चित्रपट बघितल्यानंतर परिपूर्णतेचा आनंद देणारा असा हा डंका हरिनामाचा हा चित्रपट आहे. म्हणजे याची एक थोडक्यात वन लायनर सांगायची झाली तर मी हा चित्रपट ॲक्सेप्ट केला ज्यावेळेला स्क्रिप्ट वाचलं त्यावेळेला मला असं वाटलं की हा चित्रपट म्हणजे निष्ठावान, श्रद्धावान अशा सत्कर्मी लोकांनी हरिनामाचा डंका करून, हरिनामाचा डंका करून मी म्हणतोय, हरिनामाचा गजर करून नाही मी म्हणत आहे, हरिनामाचा डंका करून दुष्कर्मी लोकांचा जो एकंदरीत कर्कश असा गोंगाट सगळ्या समाजामध्ये बोकाळलेला आहे, तो गोंगाट दडपण्याचा, चिरडण्याचा सशक्त प्रयत्न म्हणजे हा डंका हरिनामाचा आहे. सो डंका हा नेहमी आपण एखादी गोष्ट मिरवण्यासाठी म्हणून करतो आणि मिरवून समोरच्याची जिरवण्यासाठी म्हणून करतो. सो सज्जन आणि काय म्हणूया, चांगल्या लोकांनी वाईट लोकांना अशा पद्धतीने त्यांची जिरवायची आहे, ती ती कशी जिरवायची, तर त्याचं एक एंटरटेनमेंट पॅकेज म्हणजे हा चित्रपट आहे. म्हणून मी म्हणतोय ना की कम्प्लीट एंटरटेनमेंट करणारा असा हा चित्रपट आहे. याच्यातली गाणी तुम्हाला थिरकायला लावणार आहेत, त्या पद्धतीनेच त्याच्याबरोबरच याच्यातली अभंग, याच्यातली भजनं जी आहेत ती तुम्हाला डोलायला लावणारी आहेत, तुम्हाला खूप आनंद देऊन जाणारी अशी आहेत. या चित्रपटाचं छायाचित्रण हे म्हणजे वरचा क्लास मी म्हणेन. म्हणजे मी मराठी चित्रपटांमध्ये फार अभावाने असं हे मी पाहायला मिळतं आणि नितळ आनंद तुम्हाला तुमच्या डोळ्यांना देऊन जाणार आहे या चित्रपटाचं छायाचित्रण. आमचं प्रदीप खानविलकर सरांनी, आम्ही त्यांना पॅडी सर म्हणतो, आम्ही तो चित्रपट ज्यावेळेला सीन झाल्यानंतर आम्ही ज्यावेळेला मॉनिटरवरती येऊन पाहायचो, तिकडेच आम्ही त्यांना दाद द्यायचो, तुम्ही कसं हे करता इतकं छान, म्हणजे काही एडिट वगैरे न झालेलं असं रॉ फुटेज आम्हाला बघताना इतका आनंद होता. सो मी म्हणतो ना, म्हणूनच म्हणतोय की संगीत, स्क्रिप्ट, अभिनय, छायाचित्रण म्हणजे सगळ्या बाजूंनी दर्जा उत्तम झालेला असा हा चित्रपट आहे.
प्रश्न ते वैयक्तिक वेगळा प्रश्न.
तुम्ही आता हल्ली इंस्टावरती भरपूर ऍक्टिव्ह असता, एक डान्स एक वेगळे असतात, तुमच्या वयाप्रमाणे जो डान्स असतो तो जरा मॅच होणं जरा कठीण आहे.
हां,
ती स्पिरिट तुमच्यामध्ये कशी येते का? त्याच्यामध्ये काय व्यायाम आहे का, काय आहे, कसं आहे, तर तुम्ही कशी कल्पना करता?
मला असं म्हणायचं की ते करण्यामागे दोन उद्दिष्ट आहेत. एकतर मुळात असं म्हणतात की डान्स करणं, नाच करणं हा सगळ्यात उत्तम व्यायाम आहे. म्हणजे तुमच्या
डान्स हा तुमचा एक पॅशन आहे, तुम्हाला आवड असा वाटतो.
आणि ती लहानपणापासून आवड तर मला पहिल्यापासून होतीच, कारण मी लोअर परेल लालबाग विभागात लहानाचा मोठा झालेलो आहे. <laughs> त्यामुळे चाळी चाळीमध्ये म्हणजे अगदी घराघरामध्ये लग्न, बारसं, अगदी छोटे छोटे इव्हेंट्स त्यावेळेला व्हायचे. आणि मी लहान असताना खूप असं गब्बू होतो, त्यामुळे मला चाळीमध्ये बिंदू म्हणायचे. आणि आमच्याकडे एक किडकिड्यात प्रकाश वायंगणकर नावाचा असा बारकीला असा बारीक असा मुलगा होता हडकुळा, त्याला हेलन म्हणायचे. सो बिंदू आणि हेलनचा डान्स झाल्याशिवाय कुठलीही इव्हेंट आमच्याकडे पूर्ण व्हायची नाही. ए अरे बिंदू हेलनला बोलवा यार, असं व्हायचं. सो ती एक उर्मी होतीच लहानपणापासून. आणि आता हे सोशल मीडियावरती आणि इंस्टाग्रामवरती आम्ही ज्यावेळेला हे डान्स करून आमचा आनंद पुन्हा रिक्रिएट करण्याचा प्रयत्न करतो, तर मला असं वाटतं, मी तेच म्हणतोय ना की डान्समुळे एकतर तुमचं शरीर हलकं फुलकं होतं आणि त्याबरोबरच मन सुद्धा खूप असं तरल आणि छान फुलपाखरासारखं हलकं होतं आणि एक वेगळाच आनंद मिळतो हो तुम्हाला. तुम्ही बघा ना, तुम्हाला ज्यावेळेला खूप आनंद होतो त्यावेळेला पहिल्यांदा तुम्ही काय करता, हे करता ना. सो ते केल्यानंतर तुम्हाला जर बरं वाटत असेल तर का नाही करायचं? त्यामुळे माझा आनंद माझ्यापासून कोणी हिरावून घेऊ शकत नाही. आमचा आनंद आम्हाला मिळणं आणि ते सर्वस्वी आम्हाला मिळवून देणं हे आमचं काम आहे. सो ते आम्ही करतो. आणि सोशल मीडियावरती का करतो, तर याचं कारण आमचा आनंद आणि आम्हाला त्यातनं मिळणारा आनंद जर आम्ही दुसऱ्याबरोबर आनंद शेअर करणं, या हातीचा त्या हाती, दुसऱ्या हाती, हे जर शेअरिंग, आनंद शेअरिंग सारखं दुसरं मोठं काम नाही. सो तो आनंद आम्हाला शेअर होताना दिसतो म्हणून आम्ही ते करतो आणि त्याच्या आम्हाला खूप छान छान प्रतिक्रिया मिळतात. ट्रोलिंग वगैरे हा सगळा भाग ठीक आहे, निंदक हा तुमच्या शेजारी असला पाहिजे, त्याला घेऊनच तुम्ही पुढे चालायचं.
एक महत्वाचा प्रश्न असा आहे की डंका चित्रपटात तुम्ही ट्रेलर बघितला, ट्रेलरमध्ये तुमची भूमिका तर मुख्य वाटते त्या रूपामध्ये ती भक्तिमय दाखवणार, त्याच्याप्रमाणे देवामध्ये भक्ती कशी असावी ते पण दाखवणार. तेव्हा ही जी निवड आहे ही तुमच्यासाठी खास बनवली का तुम्ही त्याच्यासाठी निवडले गेले, त्याचा काय तुमचं?
आणि मी श्रेयस बरोबर याच्या आधी 3-4 चित्रपट केले आणि श्रेयस बरोबर मला खूप वेगवेगळ्या पद्धतीच्या भूमिका करण्याचा आनंद मिळालेला आहे. म्हणजे एक चित्रपट मी बस स्टॉप नावाचा केला, त्यावेळेला एक जबाबदार बाप कसा असावा. त्याच्यानंतर मी पण सचिन नावाचा चित्रपट त्यांनी डिरेक्ट केला. त्यात सुद्धा खूप हळवा पण तरी मुलाच्या पॅशन साठी कणखरपणे उभा राहणारा एक जिद्दी बाप त्याच्यामध्ये करायला मिळाला. आता ह्याच्यामध्ये मी असं म्हणेन की अतिशय संत प्रवृत्तीचा, कोणाचंही वाईट मना न चिंतणारा, खूप हळव्या मनाचा, दुसऱ्याच्या मदतीसाठी स्वतःच्या जीवाला संकटात टाकून, जीव धोक्यात घालून धावून जाणारा आणि आपल्या संस्कारांची रुजवात आपल्या मुलाच्या मनामध्ये करणारा असा हा सज्जन, असा हा सत्प्रवृत्तीचा आणि सात्विक असा हा बाप मला साकारायला मिळाला आहे माऊलीच्या रूपातनं. आणि मी असं नेहमी म्हणतो की संस्कार हे काही मुलांवरती मारून धोपटून आणि म्हणजे जबरदस्तीने करण्याची गोष्ट नाही आहे. आईवडिलांच्या आचरणातनं जे होतील ते खरे संस्कार असतात. त्यामुळे आईवडिलांचं आचरण ज्या पद्धतीचं असेल त्या पद्धतीचे संस्कार मुलावरती मुलं शोषून घेत असतात. तर त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे माऊली आणि जनाचं नातं या चित्रपटातलं बाप आणि मुलाचं आहे. सो तुम्ही हा चित्रपट बघितल्यानंतर तुम्हाला नक्कीच कळेल ते. मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करेन की येत्या 19 जुलैला हा चित्रपट आषाढी एकादशीचा जो भक्तिमय माहोल सगळा आहे त्या माहोलात हा हरिनामाचा डंका आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. तर नक्की हा चित्रपट चित्रपटगृहांमध्ये जाऊन बघा. तुम्हाला हा जो हरिनामाचा आनंद आहे तो तुम्हाला आनंद, मनमुराद आनंद हा चित्रपट देऊन जाईल. अजिबात नाउमेद करणार नाही याची खात्री मी तुम्हाला देतो. धन्यवाद.